सासू सासरे मुला मुलात भेदभाव करतात आणि ते स्वतःवर येऊन देणार नाही. ते लय चॉकलेट बॉय असतात. ते त्यांच्यावर कधीही येऊन देणार नाही. ते सगळं कुणावर ढकलणार? सुनेवर. सासू सासरे मुला मुलात भेदभाव करतात, सुना सुनात पण भेदभाव करतात. ते एवढ्यावरच नाही थांबत, तर ते मुला मुलात पण भेदभाव करतात. तिकडे बघ समोर. ते करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा भेदभाव असतो. आवडत्याला जवळ ठेवायचं, न आवडत्याला घराच्या बाहेर हाकलून द्यायचं. आणि हाकलून पण साधं सुद्धा नाही द्यायचं, तर भांडणं करून, राडा करून, एकदा नाही झाला दोनदा, दोनदा नाही झाला सतत, जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत. हे तिकडे बघ, होत नाही तोपर्यंत. आणि ते स्वतःवर येऊन देणार नाही. ते लय चॉकलेट बॉय असतात. ते त्यांच्यावर कधीही येऊन देणार नाही. ते सगळं कुणावर ढकलणार? सुनेवर. नाही.
बरं बरं, त्याच्यात जर सून आगाव असेल ना, तर लेकावर सगळं काही ढकलून देणार.
बोलत नसेल तर त्या लेकावर आणि त्या सुनेवर ते ढकलून देणार, रिकामे होणार. कारण ते चॉकलेट बॉय असतात. ते कधीही त्यांच्या अंगावरती काही येऊन देणार नाही. एवढ्यावरच ते थांबत नाही. जे मुलगा आवडतो त्याचेच मुलं त्यांना खूप आवडतात आणि त्याचेच मुलं त्यांना लागणार. बाकीचे जे मुलं असतात ना, त्यांना अजिबात आवडणार नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये ते भेदभाव करणार. असं नाही, पैसे पण त्याला जास्त देणार, ह्यांना नाही देणार. <clears throat> मुद्दामून भांडणं झाले तर त्याला जवळ करणार आणि ह्याला धापा धापा मारून घेणार. पुन्हा ते असं पण बोलणार, आम्ही आई वडील आहेत आणि आम्हाला सगळे मुलं सारखे आहेत, ते असं सांगणार. ते कारण चॉकलेट आहेत, ते त्यांच्या अंगावरती कधीच काही येऊन देणार नाही.
असेच फॅमिली ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.